त्या गुरातनं बाहेर पडला, एवढा आनंद माया म्हणजे सर्वस्व बापाला एवढा आनंद होईल. बाप मला चौकात खांद्यावर घेऊन फिरवाय बसलाय मला.
तुला म्हणलं वडील म्हणले तर कधी तसं?
रोज म्हणतात.
काय म्हणतात?
तू ह्यातनं बाहेर पड.
हां.
तुला पाहिजे ते मी पुरवतो.
होय.
तुला काय पाहिजे तू बोट दाखल, ते मी पुरवाय तयार आहे, फक्त तू ह्यातनं बाहेर पड, एवढं माझं ऐक म्हणते.
कधीपासून म्हणतात वडील?
वडील म्हणतात मी हे ह्याच्यात घुसल्यापासून वडील मला म्हणतातच.
हां, तू ह्यातनं बाहेर पड तुला.
तू ह्यातनं बाहेर पड.
हां.
हा.
तुला काय पाहिजे ते देतो.
तुला काय पाहिजे ते देतो.
म्हणजे आज
अक्षरशः ह्यातनं बाहेर पडलं असं जर वडिलाला समजलं, त्या दिवशी वडील मला तळसंग्यात चौकात खांद्यावर घेऊन फिरवाय बसलेला आहेत.
हां. हां.
<laughs> एवढी खात्री देऊ शकतो मी.
म्हणजे एवढी जर पोराला, म्हणजे तू पोरगा आहे काय, तू चिरंजीव आहे, आपल्या बापाची जर एवढी आपल्याला खात्री असेल तर आज उद्या भविष्य किती सोन्यासारखं लक्षात ठेव.
हा. हा. हा, हाय म्हणजे हाय 100%.
हां.
पण ते कसं आहे, घरच्यालाच किंमत नसते असा विषय झालाय माझा.
ते आता कळलं की.
आता कळलं की.
असं असतंय, मन पण असते, कळलं बरोबर.
कळलं होय.
ती मन असते ती बरोबर आहे. मग त्या बरोबर त्या मनीच्या आधारे आपण राहायचं.
हा, बरोबर आहे. राहायचं.
आता हे ह्या तारखेला पुढच्या वर्षी हे दिवस वेगळे असावेत.
असणार, आवर्जून असणार.
या.
हे तारीख सेव्ह करून ठेवा तुम्हीच. 15/4/2025ला ह्या ठिकाणी 10 येत्या तर खिल्लार पाच पाच गावांना नग असणार, मी असणार, गाई पाच असणार, मग त्यांची वासरं काय ते माझं नशीब पुढच्या पुढे.
हम्म. ठीक आहे. आणि दमादमान एकदा हे खिलार गायींचं संगोपन एकदा हातात बसलं तर तुला आज एक ब्रीडर म्हणून किंवा वळू मालक म्हणून बनवण्याची जबाबदारी माझी असेल.
हा, ठीक आहे साहेब.
ठीक आहे.
असं कार्य केलं म्हणजे असे माझे
सचिनला सचिनला केलं का नाही वळू मालक?
केलं की.
हां.
सचिनचा आयुष्यातला नादच पूर्ण झाला.
हां.
नादच पूर्ण झाला. आणि त्यानं बी साहेब घरच्यांचा विरोध भरपूर पत्करला बरं का त्या बिचाऱ्या.
हम्म, हम्म,
फुल अजून सुद्धा त्याला घरच्यांचा विरोध आहे असं म्हणलं तर चालेल. आणि मला ह्याचा विरोध आहे.
हम्म,
मला घरचे म्हणते हे करू नको आणि सचिनला म्हणते ती करू नको.
हम्म. मग तुम्ही दोन्ही वेगळ्या कंडिशनमधली माणसं एकत्र आलात, लक्षात ठेवा.
<laughs> आम्ही दोघे हा, आणि त्यांनाही घरच्यांनी साथ नाही आणि मलाही घरच्यांनी साथ नाही असं म्हणायला बी काय हरकत नाही.
आणि दोन्ही कंडिशनचा अभ्यास करणारा तिसरा माणूस तुम्हाला भेटला.
आणि ह्या दोन्ही कंडिशनचा <laughs> जॉईनिंग, ह्या दोन्ही कंडिशन दोन डीपी एक करणारा माणूस भेटला म्हणजे राजमळगे साहेब. <laughs> हा, लागलोच.
ठीक आहे. लागायचं कामाला आजपासून. हां. आज जरी कोण आलं आणि दे म्हटलं तरी कमी करायचं बिनधास्त. ओके.
होय, लगेच लगेच.
ठीक.